नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मेधाताई पाटकर यांना समाजभूषण, विलासराव शिंदे यांना समाजकार्य, स्वप्नील कुसळे यांना प्रेरणा पुरस्कार जाहीर. मेधाताई पाटकर यांना समाजभूषण, विलासराव शिंदे यांना समाजकार्य व स्वप्नील कुसळे यांना प्रेरणा पुरस्कार जाहीर करण्यात आला. यावेळी पत्रकार बैठकीत ही माहिती देण्यात आली. यावेळी दत्तसमूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा, निवड समितीचे अध्यक्ष विनोद शिरसाट, स्वागत माजी नगरसेवक सर्जेराव पवार यांनी केलं. महाराष्ट्र राज्याचे शिल्पकार आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी समृद्ध आणि संपन्न महाराष्ट्राच्या उभारणीकरता सहकार, कृषी, औद्योगिक समाजरचनेचे स्वप्न पाहिलं. त्यांच्या याच स्वप्नांचा ध्यास घेऊन त्या पिढीतील कर्तृत्वसंपन्न सहकार महर्षी, आमच्या उद्योग समूहाचे शिल्पकार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांनी शिरोळ तालुका आणि परिसरातील शेतकरी सहकारी साखर कारखानदारीची बीजं रोवली. या सहकारी साखर कारखानदारीमुळेच शिरोळ तालुका आणि परिसराची आज देशभरात समृद्धी व संपन्नतेची बेटं अशी ओळख निर्माण झाली आहे. स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब हे आपल्या आयुष्यातील सन 1955 ते 2015 अशी 60 वर्ष सार्वजनिक जीवनात कार्यरत राहिले. महाराष्ट्र विधानसभेचे आमदार आणि श्री दत्त कारखान्याचे चेअरमन म्हणून त्यांनी दीर्घकाळ काम केलं. परिसरात अनेक सहकारी संस्थांच्या उभारणीमध्ये व ते यशस्वीरित्या चालवण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, SM Joshi व अच्युतराव पटवर्धन यासारख्यांचा सहवास लाभल्यानं आयुष्यभर एक ध्येयवाद समोर ठेवून नीतिमूल्यांची जपणूक करत ते शेवटपर्यंत कार्यरत राहिले. दिनांक 1 एप्रिल 2015 रोजी त्यांचं निधन झालं. त्याच वर्षापासून त्यांच्या नावानं समाजभूषण पुरस्कार देण्यास सुरुवात केली आहे. व्यावसायिक नीतिमूल्यांचा अंगीकार करीत ध्येयवादी पद्धतीनं काम करणाऱ्या सहकार, शेती, शिक्षण, समाजकार्य किंवा उद्योग या क्षेत्रातील व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. पहिला पुरस्कार ज्येष्ठ पुरोगामी नेते ND Patil, दुसरा पुरस्कार ज्येष्ठ आमदार गणपतराव देशमुख, तिसरा पुरस्कार ज्येष्ठ तत्वनिष्ठ राजकारणी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री BJ Khatal Patil, चौथा पुरस्कार त्रिपुराचे माजी राज्यपाल शिक्षणतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर DY Patil, पाचवा पुरस्कार श्रीमती चेतना गाला सिन्हा, सहावा पुरस्कार कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ श्री अशोक बंग, सातवा पुरस्कार देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार, आठवा पुरस्कार माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर तथा नववा पुरस्कार जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह राणा यांना प्रदान करण्यात आला. मागील 2 वर्षापासून पुरस्कार निवड समितीनं समाजात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या परिवर्तनशील कार्यकर्त्यास स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजकार्य पुरस्कार तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या नावलौकिकात उत्तुंग कामगिरी करून भर घालणाऱ्या व्यक्तीस स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील प्रेरणा पुरस्कार देण्याचं निश्चित केलं आहे. त्यानुसार पहिला समाजकार्य पुरस्कार डॉक्टर सुधीर भोंगळे तर दुसरा पुरस्कार श्री भास्कर पेरे पाटील यांना, तसेच पहिला प्रेरणा पुरस्कार राही सरनोबत तर दुसरा पुरस्कार अमृता पुजारी यांना प्रदान करण्यात आला.
यावर्षी पुरस्कार निवड समितीनं स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांना, स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजकार्य पुरस्कार नाशिक येथील प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदे, तर स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील प्रेरणा पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र, ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसळे यांना देण्याचं निश्चित केलं आहे. सदरचे पुरस्कार समारंभपूर्वक मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता ज्येष्ठ संपादक गिरीश कुबेर यांच्या हस्ते कैलासवासी दत्ताजीराव कदम क्रीडांगण, दत्तनगर, शिरोळ येथे प्रदान केले जाणार आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.